नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर एक मोठा निर्णय आहे केलेला आहे मुख्यमंत्री साहेबांनी. अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. तर बघा, आताची सर्वात मोठी बातमी आहे मित्रांनो की अकरा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. तर कोणकोणते जिल्हे यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. जानेवारी ते दोन हजार चोवीस कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या परिस्थितीचा सामना करण्यासाठी सरकारने पाचशे शहाण्णव कोटी रुपयाचा विशेष निधी जाहीर केलेला आहे. निर्णयामुळे सोळा विभागांतील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर बघा, सोळा विभागातील शेतकऱ्यांना हे खूप मोठी मदत या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडून मिळणार आहे. तर ते कोणकोणते सोळा विभाग आहे ते आपण पाहूया. मदतीचे निकष आणि प्रक्रिया आहे. या मदत योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला कमाल तीन हेक्टरपर्यंत जमिनीसाठी मदत मिळू शकणार आहे. तर बघा, ज्याचे तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्याला ही मदत मिळणार आहे. मात्र यासाठी काही महत्त्वपूर्ण अटीची पूर्तता करणे आवश्यक आहे. तर त्या कोणकोणत्या अटी आहेत तर आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे लाभार्थी शेतकऱ्यांकडे आधार कार्ड कार्डाशी संलग्न असलेले बँक खाते असणे अनिवार्य आहे. तर मित्रांनो, यामध्ये अटींची पूर्तता करण्यात आलेली आहे. तर त्या कोणकोणत्या अटी आहेत ते आपण बघणार आहोत. तर चला तर मग पाहूया त्या कोणकोणत्या अटी आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे लाभार्थी शेतकऱ्यांकडे आधार कार्डाशी संलग्न असलेले बँक खाते असणे अनिवार्य आहे. पारदर्शकता राखण्यासाठी सरकारने direct benefit transfer D B T प्रणालीचा अवलंब केला आहे. तर बघा, शेतकऱ्याकडं सर्वात मोठं म्हणजे महत्त्वाचे म्हणजे लाभार्थी शेतकऱ्याचे आधार कार्ड संलग्न असलेले बँक खाते पाहिजे. म्हणजे पहा, तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या खात्याला हे लिंक पाहिजे, तरच तुम्हाला हे पैसे जे आहेत हे मिळणार आहे नुकसान भरपाई. पारदर्शकता राखण्यासाठी सरकारने direct benefit transfer D B T, तर बघा, हे डायरेक्ट पैसे डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहेत, ज्यामुळे मदतीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. म्हणजे डायरेक्ट हे पैसे तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. लाभार्थी क्षेत्रांची निवड. सरकारने या योजनेसाठी राज्यातील सोळा विशिष्ट क्षेत्रांची निवड केलेली आहे. ही निवड करताना अनेक महत्त्वपूर्ण निकषांचा विचार करण्यात आला आहे. यामध्ये प्रामुख्याने तर बघा, यामध्ये काय सोळा विशिष्ट क्षेत्रांची निवड केलेली आहे.
बघा, अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे प्रमाण, प्रभावित शेतकऱ्यांची संख्या किती, पिकांच्या नुकसानीचे स्वरूप आणि व्याप्ती, क्षेत्राची भौगोलिक स्थिती आणि शेतीची स्थिती, डिजिटल प्लॅटफॉर्म आणि माहिती उपलब्धता. सरकारने लाडकी बहीण लाभार्थी यादी नावाने एक विशेष यादी तयार केली आहे. या यादीमध्ये पात्र लाभार्थी संपूर्ण माहिती समाविष्ट आहे. शेतकरी आता त्यांच्या मोबाईल फोन किंवा संगणकावरून ही यादी सहजपणे पाहू शकतो आणि डाउनलोडही करू शकतो. याशिवाय योजनेचे सविस्तर माहिती देणारे एक विशेष दस्तऐवज देखील ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आले आहे. तर बघा मित्रांनो, या मदतीचे महत्त्व काय आहे? मदतीचे महत्त्व आणि उपयोगिता. या मदतीचे महत्त्व अनेक पातळ्यांवर आहे. तात्काळ आर्थिक मदत, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत मिळेल. तर बघा, जे काय शेतकरी आहे ज्यांचे की नुकसान झालेले आहे यांना ही पटकन मदत ही मिळणार आहे. पुढील हंगामाची तयारी, बियाणे आणि इतर आवश्यक साहित्य खरेदीसाठी आर्थिक पाठबळ मिळेल. म्हणजे की बघा, जर सरकारचे हे नुकसान भरपाईचे पैसे जर तुम्हाला मिळाले तर तुम्हाला पुढील बी बी भरण खर्च हे तुमचा निघेल. यासाठी सरकारने हे नुकसान भरपाई मंजुरी केलेली आहे. आत्मविश्वास वाढेल, शेतकऱ्यांचा पुन्हा उभे राहण्यास प्रश्न मिळेल. शेतकऱ्याला असे खचून जाता येणार नाही, यासाठी हे मुख्यमंत्री साहेबांनी पैसे मंजूर केलेले आहेत. हवामानामुळे बदलत्या अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळी वारे यांसारख्या नैसर्गिक आपत्तीचे प्रमाण वाढत आहे. या परिस्थितीत दीर्घकालीन लढा देण्यासाठी काही महत्त्वपूर्ण उपायांची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण सूचनाही मुख्यमंत्री साहेबांनी दिलेल्या आहेत. तर त्या काय आहेत ते आपण पाहूया. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. मदतीचा योग्य लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढील बाबींचा काळजी घ्यावी. तर बघा, पहिली बाब आहे लाभार्थीच्या यादीत नाव असल्याची ही खात्री करून घ्यावी. तर लाभार्थ्याच्या यादीत नाव आहे का नाही ही आपापली खात्री आपण करून घेतली पाहिजे. बँक खात्याची माहिती अचूक असावी. आपलं जे बँक खातं आहे हे बँक खातं हे आपले बरोबर पाहिजे, त्याच्यामध्ये काही चुका नाही पाहिजे. आधार कार्ड लिंक असल्याची खात्री करावी. बघा, तर मग आपलं जे आधार कार्ड आहे ते आपल्या पासबुक म्हणजे बँक अकाउंटला लिंक पाहिजे, तरच आपल्याला हे अनुदान नुकसान भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, मिळालेल्या मदतीचा विवेकपूर्ण वापर करावा. भविष्यातील नुकसान टाळण्यासाठी पीक विमा विचार करावा. तर बघा, जे काही भविष्यातील आपल्याला बी भरण करायचं आहे यासाठी हे नुकसान भरपाईचं अनुदान हे शासन आपल्याला देत आहे.
महाराष्ट्र सरकारचे ही पाऊल स्वागतार्ह असली तरी केवळ तात्पुरती उपाययोजना आहे. दीर्घकालीन समाधान सरकार, शेतकरी आणि कृषी तज्ज्ञांनी एकत्रित येऊन ठोस धोरण आखणे गरजेचे आहे. यामध्ये हवामान बदलाचा सामना करण्यासाठी नवीन तंत्रज्ञान, पीक विमा योजनांचा विस्तार आणि शाश्वत शेती पद्धतीचा समावेश असणे महत्त्वाचे आहे. बघा, तर ही फक्त मदतच आहे, पण बघा, आपल्याला जर नुकसान भरपाई मिळायची असेल तर आपलं जे अकाउंट आहे हे आपल्या खात्याशी, आपल्या आधारशी हे लिंक पाहिजे, तरच हे नुकसान भरपाई आपल्याला मिळणार आहे. तर एवढीच होती न्यूज.